त्याला फसवणाऱ्या सरकारचा.
मी दोनच मुद्दे मांडतोय. गिरीश महाजन असेल, सरकारने जरांगे पाटलांना वेळ ही स्वतः दिली होती, कोणी मागितली नव्हती. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की चोवीस डिसेंबरच्या ऐवजी ते बोलवते दोन फेब्रुवारी, दोन जानेवारी. मग तुम्ही एवढे कॉन्फिडन्स होता, मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं शपथ घेतली, एवढा तुम्हाला आत्मविश्वास असताना नागपूरच्या अधिवेशनामध्ये सर्वांचं लक्ष लागलं होतं. आजपर्यंत आंदोलनं झाली, चौदाला झाली, एकोणीसला झाली, तेवीसला झाली, पण मागच्या वेळा धनगर समाजाचा असेल, ओबीसी समाजाचा, मराठा समाजाचं आंदोलन शांततेने झालं. याच वेळेला हे आंदोलन चिघळलं का, याचं उत्तर आम्हाला सभागृहात पाहिजे होतं. त्याचं संरक्षण काय सरकार करणार याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की सर्व समाजांनी साथ द्यावी. आमचा प्रश्न असा आहे की आपल्या असलेल्या सरकारमध्ये आपल्या असलेल्या पक्षातली लोक वातावरण बिघडवतात, त्याच्याबद्दल उत्तर अपेक्षित होतं, ते उत्तर दिलं गेलं नाही. आणि दुर्दैवाने आजच्या उत्तरामध्ये फक्त गोल गोल उत्तर दिलेलं आहे, वेळ मारून नेलेले आहे. म्हणजे या बाजूला ओबीसी समाज, मराठा समाज यांच्यामध्ये जो वाद निर्माण झाला आहे तो आज निवडेल अशी अपेक्षा महाराष्ट्रामध्ये होती, मग तशा प्रकारचं उत्तर दिलं नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही विनंती करत होतो की आम्हाला मुद्दे मांडायचे आहेत, पण विरोधकांना मुद्दे न मांडता तसाच सभागृहातलं कामकाज रेटून नेलं, हे दुर्दैवाचं आहे. त्यामुळे विरोधकांना मराठा समाजाचा आणि ओबीसी समाजा बाबतीमध्ये जो काही मुद्दे मांडून सरकारला जाब विचारायचा होता त्याला आम्हाला राईट टू रिप्लायमध्ये उत्तर देण्यासाठी आम्हाला संधी दिली नाही, याचा आम्ही निषेध करतो. आणि महाराष्ट्रामध्ये उद्या या चोवीस तारखेनंतर काय घडलं तर याची जबाबदारी सरकारवर राहील, अशा प्रकारचं या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी सांगतो.
मराठा समाजाच्या संदर्भात आज तमाम महाराष्ट्रातला मराठा समाज वाट बघत होता की सन्माननीय मुख्यमंत्री काय बोलतायत. सगळ्या समाजाचं लक्ष होतं, विधिमंडळाचं लक्ष होतं की आज नेमकं आरक्षणाबाबत काय निर्णय होणार, काय भूमिका घेणार. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाचा विश्वासघात झालाय हे वास्तव आज महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी. चोवीस तारीख मागण्यात आली, चोवीस तारखेला जे होणार नव्हतं, करणार नव्हतं तेच आश्वासन देण्यात आलं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीचं झालेलं आहे, याला सरकार जबाबदार आहे. आम्ही विरोधी पक्ष म्हणून सरकारला सर्व बाबतीत सहकार्य करण्याची भूमिका घेतली. आम्हाला वाटलं काहीतरी यामधून मार्ग निघणार आहे. तारीख ज्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देत आहेत त्यावेळी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आशा वाटली होती की काहीतरी पक्का निर्णय होणार, परंतु मराठा समाजाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे, फसवलेलं आहे. त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. आणि या बाबतीत पुढच्या काळामध्ये काय सरकारची भूमिका असणार आहे या संदर्भात विचार न करत असताना देखील सभागृह दहा मिनिटासाठी बंद करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. म्हणजे बोलायचंच नाही कुणी अशा पद्धतीचं जे काय वातावरण आज आहे त्याचा आम्ही निषेध करतो.